श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त श्रद्धा या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुळशीचं तुळशीला पाणी घालण्याचा, पाणी कसं घालायचं किंवा कधी घालायचं आणि तुळशी तुळशीला जल अर्पण अर्पण करताना कोणता मंत्र म्हणायचा, पाणी घालण्याचे नियम, मी हे हा हे सगळं आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ती माहिती तुम्हाला हवी असल्यास तुम्ही चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. तर आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुळशीबद्दल महत्त्व सांगणार आहे, त्याचे फायदे काय आहेत आणि धन त्याचा उपयोग आपल्याला कशा कशामध्ये होतो किंवा जर का आपल्या घरावर कोणतं संकट येणार असेल तर ते आपल्याला कसं कळतं, तर याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुळस ही अशी एक वनस्पती आहे की जिचा आयुर्वेदात तर आयुर्वेदात केवळ औषध म्हणून उपयोग होत नाही, तर सगळीकडे त्याचा उपयोग होतो. तर हिंदू धर्मात, आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक घरात तुळशीचे रोप नक्कीच सापडेल. तर घरामध्ये तुळस लावणे अत्यंत शुभ असे मानले जाते आणि लाभदायकसुद्धा मानले जाते, कारण तुळशीमुळे घराला शांती मिळते आणि घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होते. त्यामुळे तुळशीचे खूप महत्त्व आहे. तुळशीचे पाने, मुळे, मंजुळा, लाकूड देखील आपल्याला आपल्या उपयोगामध्ये येतो. तुळशीचे रोप आपल्याला असे अनेक संकेत देतात जे एखाद्या अप्रिय घटनेचे सुद्धा संकेत असू शकते. तर तुळशीचा आपल्याला काय उपयोग होतो? धन आणि समृद्धीच्या प्राप्तीसाठी आपल्याला आपल्या आयुष्यात अनेक आर्थिक समस्या असतील तर रोज तुळशीच्या रोपाला ज जल अर्पण करा आणि संध्याकाळी दिवा लावा. यामुळे पैसे मिळण्याचे सर्व मार्ग खुले होतात. तसेच रोज केल्यास धनाशी संबंधित सर्व समस्यासुद्धा दूर होतात आणि आर्थिक स्थिती मजबूत राहील आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्नसुद्धा राहील. त्यामुळे रोज तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि संध्याकाळी तूप साजूक तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. तर तुळस लावण्याचे फायदे काय आहेत? तर घरात तुळस असेल तर तुम्ही तिच्याजवळ नियमित बसत असाल तर तुम्ही अस्थमा नावाच्या आजारापासून दूर होऊ शकता, म्हणजे त्याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळू शकते. आणि तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते, त्यामुळे ही वनस्पती सुख समृद्धी आकर्षित करते आणि घरात तुळ तुळस लावल्याने वास्तुदोषसुद्धा दूर होतो. त्यामुळे आपल्या घरासमोर पूर्व दिशे पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावणे आवश्यक आहे. जर का व्यवसायात नुकसान होत असल्यास घराच्या नैऋत्य दिशे दिशेला तुळशीचे भांडे ठेवायचे आणि दर शुक्रवारी त्यात कच्चे दूध अर्पण करायचे आणि मिठाईसुद्धा अर्पण करायची आहे. तर असे केल्याने आपल्या व्यवसायात सुद्धा लाभ होतो. आणि परत याशिवाय ज्या विवाहित महिला आहेत त्यांनी सुद्धा मिठाई दान करायची आहे. तसं केल्याने आपल्याला व्यवसायात खूप लाभ लाभ होतो. तर आता आपल्या तुळशीमुळे आपल्याला आपल्या घरावर येणारे संकट कसे कळते? जर आपली घरातील तुळस तुळस लावली असेल आणि ती सुकायला लागली असेल तर समजा आपल्या घरावर कोणते तरी संकट येणार आहे किंवा तुळशीची नीट काळजी आपण घेत असतानाही सुद्धा ती सुकत असेल तर अडचणी प्रसंग येऊ शकतात आणि आपत्ती येण्या येण्याआधी ती नेहमीच सुकते. त्यामुळे जेव्हा तुळस आपली आपण रोज त्याची निगा राखत असलो, पाणी तुळशीला आल अर्पण करत असलो तरी जर का तुळस सुकत असेल तर असं समजायचं की आपल्या घरावर कोणतं तरी संकट येणार आहे किंवा आपत्ती येणार आहे, काहीतरी अडचणी येणार आहेत. त्यामुळे आपण तुळशीला रोज अर्प नीट जल अर्पण करायचं, संध्याकाळी दिवा लावायचा, एवढं जरी केलं तरी आपण त्यापासून मुक्त होऊ शकतो. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.